Mohammad Rafi भारतीय चित्रपट संगीतात आधुनिक पार्श्वसंगीताचं शास्त्र विकसित करणारे आणि हळूहळू दंतकथा बनत चाललेले एक व्यक्तिमत्व. रफी साहेब या 24 डिसेंबरला 99 वर्ष पूर्ण करून 100व्या वर्षात पदार्पण करतील. पदार्पण केलं असतं असं म्हणायला पाहिजे खरं तर, पण रफी साहेबांचा आवाज अजूनही आपल्यात जिवंत आहे. त्यामुळे असं कसं म्हणता येईल? त्यांचा देह आपल्यातून नाहीसा झाला, पण रफी साहेबांचं नाव घेतल्यानंतर जी ओळख आपल्यामध्ये आहे, जो आवाज आपल्या कानी पडतो, तो आवाज मानवी जीवन असेपर्यंत सदैव राहील. रफी साहेबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त इथून वर्षभर पुढे Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत Dastaan e Rafi. या मालिकेअंतर्गत आपण रफी साहेबांचे अनेक किस्से ऐकणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. 7-8 वर्षांपूर्वी गायक सोनू निगम यांचा एक बेगर ऍक्ट फारच व्हायरल झाला होता. त्याचं झालं असं की त्यांनी भिकाऱ्याचे कपडे घातले आणि ते रस्त्यावरती गेले आणि गाऊ लागले. हातामध्ये हार्मोनियम आणि भिकाऱ्याची वेशभूषा. आता त्यांचा आवाज चांगला होता, त्यामुळे सर्वजण त्यांच्याकडे आकर्षित होत होते. भिकाऱ्याच्या वेशामध्ये हे कोण गातंय यामुळे सगळेच आश्चर्यचकित झाले होते आणि अर्थातच सगळेजण त्यांना पैसे देत होते, कोणी त्यांचं कौतुक करत होतं. ह्या सगळ्या घटनेचा व्हिडिओ त्यांनी नंतर सोशल मीडियावरती पोस्टही केला होता आणि त्या व्हिडिओला देखील मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली होती. पण अशीच घटना Mohammad Rafi साहेबांच्या आयुष्यातही घडली होती. ज्येष्ठ चित्रपट समीक्षक इसाक मुजावर यांनी एका मुलाखतीमध्ये ही आठवण सांगितली होती. कलकत्त्यामध्ये एका कार्यक्रमादरम्यान Mohammad Rafi साहेब एका हॉटेलमध्ये थांबले होते. सकाळी फिरायचं म्हणून ते बाहेर पडले आणि एका चौकामध्ये त्यांना मंदिरापुढे एक अंध भिकारी भीक मागताना दिसला. भगवान के घर देर है अंधेर नहीं अशा प्रकारचे गीत तो गात होता. जीव तोडून ओरडत असूनही कुणीच त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. रफी साहेबांनी त्याला बघितलं. अशा वेळी रफी साहेबांनी काय करायला हवं होतं बरं? ते चक्क त्या भिकाऱ्याच्या शेजारी जाऊन बसले. रफी साहेबांनी त्या भिकाऱ्याच्या हातातली ताटली घेतली आणि स्वतः गाऊ लागले. बघता बघता त्या भिकाऱ्याच्या पुढची चादर ही पैशांनी भरून गेली. त्यानंतर रफी साहेब हळूच उठले आणि आपल्या अंगावरची शॉल त्या भिकाऱ्याच्या अंगावर टाकली. त्या भिकाऱ्याला जमलेल्या पैशाचा अंदाज आला आणि त्याला हेही कळालं की आत्ताच कुठला तरी देवदूत आपल्या शेजारी बसून गाऊन गेला. हिंदी सिनेमासृष्टीत असे देवदूत फारच कमी होते. रफी साहेबांचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. इथून पुढे वर्षभर आपण रफी साहेबांचे असेच वेगवेगळे भन्नाट किस्से ऐकणार आहोत, बघणार आहोत. त्यामुळं Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.